बांधकामाच्या परवानगीसाठी लाच मागितल्याचा दावा करणाऱ्या कॉमेडी स्टार कपिल शर्मावर प्रकरण चांगलंच शेकलेलं दिसतंय, कारण ज्या बांधकामासाठी लाच मागितल्याचा आरोप कपिलनं केला होता तेच बांधकाम अवैध असल्यानं ते पाडण्यासाठीचा खर्च मुंबई महापालिका कपिलकडून वसूल करण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 15 कोटींचा आयकर भरूनही वर्सोव्यातल्या ऑफिसच्या बांधकामासाठी 5 लाखांची लाच द्यावी लागल्याचं ट्विट करून कपिल शर्मानं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हेच का अच्छे दिन असा सवाल केला होता. मनश्री पाठक आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. मनश्री, कपिललाच हे प्रकरण चांगलं भोवलं आहे.
नक्कीच दीपक, आता कपिलला तर प्रकरण भोवलेलंच आहे, मात्र त्यानुसारच BMCने, व्हिजिलन्स डिपार्टमेंटने आता आपली कारवाई करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. येत्या काही दिवसात म्हणजे गणेशोत्सव संपल्यानंतर कदाचित ही कारवाई होऊ शकते की कपिल शर्माकडनं जी डिमॉलिशनची कॉस्ट आहे ती वसूल केली जाईल. याच्या आधीही कपिल शर्माचा जो इलिगल पार्ट होता घराचा तो डिमॉलिश करण्यात आलेला होता, त्याची सुद्धा कॉस्ट वसूल करण्यात येईल. मात्र त्याबरोबरच व्हिजिलन्स डिपार्टमेंट आणि बिल्डिंग डिपार्टमेंट यांनी नुकतीच कपिल शर्माच्या घराची तपासणी केलेली आहे आणि या तपासणी दरम्यान त्यांना जो जो भाग इलिगल आढळलेला आहे त्याचं काउंटिंग करून त्याचा हिशोब करून एकूण किती कॉस्ट वसूल करायची आहे याचा आता त्याचा आता हिशोब सुरू आहे. हा हिशोब पूर्ण झाल्यानंतर एक डिमॉलिशन कॉस्ट कपिल शर्माकडनं वसूल केली जाईलच, मात्र त्यासोबतच जो डिमॉलिशन करायचा पार्ट आहे तो सुद्धा पाडला जाईल.
निश्चितच मनश्री, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.